दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्य- कार्यक्रमामध्ये एक नवीन विषय घेऊन आलो आपण. चंदन, चला लवकर, फास्ट या चंदन, चंदन प्लीज प्लीज. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अण्णा, एक मिनिट. चंदन, इकडे या, इकडे या.
नाही, आता पहिला जातो, फॉर्म तर भरू दे.
फॉर्म भरा, पण आपला पक्ष कुठला असणार आहे सांगा.
माझा पक्ष भारतीय जनता पार्टी असणार आहे, पहिल्यापासून आहे, आत्ता बी आहे.
अण्णा म्हणलेत की माझा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. ह्यांच्या आजूबाजूला जर बघत आहे तर हे सगळे सेनेचे लोक दिसायला लागलेत, पण अण्णा काय निर्णय घेणार आहे? हा.
मी पहिल्यापासून भाजपचा आहे. मी गद्दार नाही आहे. मी फक्त व्यक्तीच्या विरोधात गेलोय. आमच्या भारतीय जनता पार्टी शिवसेनाचा युती आहे, त्यामुळे मी भारतीय जनता पार्टी शिवसेना राहणार आहे.
बर, मला सांगा, भारतीय जनता पार्टी शिवसेना म्हणजे काय?
भारतीय जनता पार्टी शिवसेना म्हणजे तुमच्या राज्यात, देशात सर्वांना माहित आहे, दोन्ही पक्षाचा अलायन्स आहे. आता मागच्या मुख्यमंत्री पहिला आपले एकनाथराव शिंदे होते, आता आमचे उपमुख्यमंत्री त्यावेळचे, आता त्यांनी मुख्यमंत्री आहेत आणि एकनाथराव शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत. दोन्ही आमचेच आहेत आणि शरद पवार साहेब आपल्याला सोडून अजितदादा बी आमचेच आहेत.
अण्णा म्हणले की तिन्ही पक्ष आमचेच आहेत. पण अण्णा अण्णा मला सांगा, भाजप जर अण्णाला तिकीट नाही दिली तर अण्णा धनुष्यबाण हातात धरणार का?
आता धनुष्यबाण हातात धरणार म्हणजे कमळ आणि धनुष्यबाण एकच आहे, घड्याळ बी एकच आहे. तिन्ही पक्ष एकत्र वर राज्यात येतील आणि सोलापूर शहरामध्ये विकास काम करण्याचा असेल तर तिन्ही एका ठिकाणी येतीलच पुढे भविष्यात.
अण्णा, मला सांगा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या प्रभागाची रणनीती कशी असणार आहे?
आता जसं आता रणनीती, आजपर्यंत मी गेल्या पंचवीस वर्षापासून नगरसेवक आहे. लोक, जनता जनार्दन, माझ्या मा- माता बंधू भगिनी मला निवडून दिलेले आहेत. मी विकास केला नसले तर मी पहिल्यांदाच निवडून आला असतो, दुसऱ्यांदा मला पाडले असते. पंचवीस वर्ष मला निवडून दिले, त्याचा अर्थ काय आहे की मी एक चांगला काम करणारा कार्यकर्ता आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे, लुच्चा कार्यकर्ता नाही आहे. लुच्च्याने आम्हाला कोणी शहाणपणा शिकू नये.
धन्यवाद अण्णा. लुच्चानी कोणी शानपणा शिकू नये असं भाजपाचे सुरेश पाटील यांनी दैनिक जनमतशी बोलताना सांगितलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया अण्णाची रणनीती कसा असणार आहे. मी राहुल रणदिवे, चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.